आ, काल सकाळी चार ते सव्वा चारचे सुमारास एक गाडीमध्ये तीन चार कुटुंबाचे सात सदस्य वेगवेगळे कुटुंबाचे एका ठिकाणी राहणारे सात सदस्या ज्याचेमध्ये बेग थे एक सिनियर सिटीजन जो गाडी चालवत होते त्याच्या बरोबर दोन सतरा वर्षाचे तरुण मुले होते एक सतरा वर्षाची तरुण मुलगी होती दोन तीन महिला होत्या ज्यामधनं एक सिनियर सिटीजन महिला सुद्धा होती हा घटना चार सवा चार चे दरम्यान दौंड पोलीस स्टेशनची हद्दीत भिगवण जे टाउन आहे त्याचे एक डेड किलोमीटर अलीकडे एका ठिकाणी घडली हा गाडीत जात असताना जो चालक होता त्याला जीव लागली तो चहाची टपरीकडे गाडी साईडला बाजूला पार करून थांबला बाहेर गेला परत गाडीत आला त्यावेळी त्या ठिकाणी दोन युवक आले त्यांनी चहाची टपरीकडनं काही खरेदी केला आणि मग दोघे गाडीचे दोघा बाजूनं जाऊन थांबले जो ड्रायव्हर साईडला गेला त्यांनी तो जो सिनियर सिटिझन गाडी चालवत होता त्यांना एक धारदार शस्त्राची धाग दाक दाखवून तसेच मिरची पावडरचा वापर करून त्या गाडीत मिरची पावडर असा फेकून दिला आणि त्याच वेळी त्यांनी त्यांना थ्रेट करून त्याचे अंगावरील महिलाचे अंगावरील जे विशेष करून कानात घातलेले सोन्याचे दागणे होते ते दागणे त्यांनी काढून घेतले काढून घेतल्यानंतर परत जाताना त्यांनी त्या गाडीत बसलेली एक सतरा वर्षाची जे मुलगी होती त्याला गाडीतून बाहेर काढला चे कंटेंट्स प्रमाणे मग तो त्याला त्या ठिकाणून काहीतरी ते वीस मीटर पुढे जाऊन त्याच डावी बाजूने एका ठिकाणी त्याने त्याचेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला हा घटना झाल्यानंतर तो व्यक्ती जे होता दोघे जे आरोपी होते ते एका मोटरसायकलवर पळून गेले इथून हा जे सदस्य होते ते पुढे चालले आणि पुढे जाऊन एका पेट्रोल पंपावर थांबले आणि पेट्रोल पंपवालेला त्यांनी असे प्रकारची माहिती दिली मग त्यांनी पोलिसाला संपर्क केला पोलीस त्या ठिकाणी गेले आणि मग ही जी पूरण घटला आहे त्याचा पोलिसद्वारे ह्याचा तपास सुरू करण्यात आला म्हणून त्यावेळी ती जी मायनर मुलगी होती सतरा वर्षाची त्यांनी त्यावेळी असे प्रकारची फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आम्हाला दिली होती की त्याचेवर अतिप्रसंग करण्यात आलेला आहे म्हणून त्याची एफ आय प्रमाणे जे कंटेंट होते त्याचे प्रमाणे दॉन पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस कलम बी एन एसची कलम चौसष्ट तीनशे नऊ सहा तीनशे एकावन्न दोन तीन पाच आणि पॉक्सोच्या कलम चार आणि आठ त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला त्याचबरोबर आर्म्स ॲक्ट चार सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यानंतर अधिकाऱ्याने त्या ठिकाणी जे आहे ते भेटी दिली आम्ही सुद्धा घटनास्थळची पाहणी केली पीडिताला भेटलो आणि बाकी जे साक्षीदार होते त्याचे जबजुबाब विचारले आणि त्यानंतर ही जे त्यांनी सविस्तर स्वरूपात आमच्याकडे जे सांगितलं की त्यांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला परंतु अतिप्रसंग जे आहे ते प्रमाणित झाला नाही म्हणजे की त्यांनी ते प्रयत्न केला कारण ती ही घटना जे आहे ते तीन ते चार मिनिटाचे दरम्यान त्याचा म्हणणं त्याचा आणि साक्षीदाराचा म्हणणं आहे तो गेला आणि परत गाडीकडे आला जरी पर्यटन झाला तरी हा एक खूप घटना आहे कारण जर पर्यटन झाला आणि गुन्हा घडण्यामध्ये काही जास्त अंतर नाही म्हणून आता आमची जे टीम्स आहे आमची पाच टीम काल सकाळपासून फील्डमध्ये कार्यरत आहे आरोपी निष्पन्न करण्यासाठी त्याला अटक करण्यासाठी आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यासाठी अजून त्यामध्ये जे आहे आमच्याकडे वेगवेगळ्या जे लीड मिळत आहे त्याप्रमाणे अजून आम्ही जे टीम्स आहे वाढवून दिली आहे आज आणि ह्या गुन्ह्याचा लवकर ते लवकर आरोपीचा शोध घेऊन पुढील कारवाई करण्यात येणार आहे आपण मेडिकल मेडिकलमध्ये काय समोर मुलीला अत्याचार झाला नाही झाला काय आता मेडिकलची स्विस्टर रिपोर्ट आपल्या समोर येणार आहे बाकीच्या जे आहेत ते मेडिकल प्रोसिजर वगैरे करण्यात आलेला आहे माहिती मिळाली त्या स्पेसिफिक ठिकाणी ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे त्याचे आजूबाजूला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या सीसीटीव्ही नाही ऑपोजिट पाहिला तर एक मोठी बिल्डिंग आहे फर्निचरची पण त्याचे पण जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते पलीकडच्या रोडला कारण हा मोठा रोड आहे त्याला कवर करत नाही हो आम्ही काही हे जे आमचे वेगवेगळे लाइन्स ऑफ इन्व्हेस्टिगेशन आहे ज्यामध्ये स्केच तयार करणे किंवा रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणे ते प्रक्रिया चालू आहे त्याबद्दल जे काही आम्हाला आपल्याकडून जर समाजाच्या सहकार्या वेगवेगळ्या घटकाच्या लागणार आहे त्यासाठी आम्ही एक वेगळी माहिती आपल्याला पुरवतो हा हा प्रवासी होते